Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
सुरुवातीला आपलं काय सेटिंग सेटिंग भरपूर झालं, बरोबर?
सेटिंग हां
स्पीड बस चालू केलं, मार्गदर्शन घेतलं.
रेस्ट ब्रेकपासूनच आम्ही अ, त्याचं मार्गदर्शन घेतलं. झाडाची लाईफ चांगली टिकवण्यासाठी जैविक महत्त्वाचं आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनी रामाटे बारामतीद्वारा मी प्रतिनिधी सय्यद शेख साई अग्रो क्रोडद्वारा मी आज आलो आहे माझे शेतकरी मित्र श्री बाबाजी गायकवाड सर, मुक्काम पोस्ट कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती. सरांनी पहिल्यापासून हा पहिला भार डाळिंबाचा पहिल्यापासून त्यांनी रामारोडच्या प्रोडक्ट वापर केला. रिझल्ट कसा आला ऐकूया त्यांच्यावर तोडून. नमस्कार सर, प्रथमतः आपली ओळख करून द्या सर.
नमस्कार, मी बाबाजी विठ्ठल गायकवाड, कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
सर आपल्या पानगळ कधी किती तारखेची याची?
सात अ, सप्टेंबर तेवीस.
सात सप्टेंबर दोन हजार तेवीस. साधारणतः आपल्या आता प्लॉटला किती महिने आता साधारणतः एक साडेपाच महिने होत आले, सहा महिने, बरोबर का?
सा सहा महिने कंप्लीट.
पण आपण सुरुवातीपासून रामाडे प्रोडक्ट वापर केला, मग त्यात बायोसमृद्धी असेल, बायोसृष्टी असेल, झिरो साठ वीस राम जो सगळ्या प्रोडक्ट वापर केला, बरोबर?
रामा गोल्ड, रामा सायझर
काय फरक वाटला बागेमध्ये आपल्या?
साईजला चांगला आलेला आहे.
सुरुवातीला आपलं काय सेटिंग सेटिंग भरपूर झालं, बरोबर?
सेटिंग हां
बाकीपेक्षा आता बघतो आपण आपल्यावरची बागा बऱ्याच लोकांचे फेल गेलेत, पण आपली बाग काय झाली, सक्सेस झाली.
फेल गेलेलं. हां
आमचं रामारोडी जे म्हणतं नाद केला पण वाया नाही गेला, ते आपल्या बाबतीत खरं ठरलंय, बरोबर?
बरोबर आहे.
शिवाय आपण बघतो आता फळांची साईज कशी आपले, तर आपण त्याला
साईज चांगली आहे.
तुम्ही अं, म्हणजे बाग कशी घडवली थोडक्यात सांगसाल का शेतकऱ्यांना सुरुवातीपासून थोडं?
अं, त्यांचं एक अं, एक महिना आधीच अं, काडी स्ट्रॉंग होण्यासाठी रेस्ट ब्रेकपासूनच आम्ही अं, त्याचं मार्गदर्शन घेतलं.
रेस्ट पिरियड चालू केलं, मार्च घेतलं.
त्यांचं शेड्यूलप्रमाणे जी का औषधं दिलेली त्यांनी ते औषधं त्याला.
जैविकवरचं म्हणजे वळायचं कारण काय बुवा, जैविक वापरायचं?
जे मित्राची बाग त्यांची गेल्या वर्षी बघितली होती आम्ही, विक्रम कापरे म्हणून, त्याची बागेला फळ चांगलं धारणा होती म्हणून आपण ते त्याच्याकडे फॉलो केलं.
हां, फॉलो केलं. ओके.
आणि माझी पहिल्यापासूनच इच्छा आहे की जास्तीत जास्त जैविक जास्त करायचं, कारण अं, झाडाची लाईफ चांगली टिकवण्यासाठी जैविक महत्त्वाचं आहे.
हं.
कारण रासायनिक खताचा जास्तीत जास्त वापर केला तर झाडाची लाईफ कमी होते आणि त्याच्या दृष्टीनेच मग आपण रामा ॲग्रोटेकचा वापर केला.
ओके. तिथून पुढं नियोजन काय केलं काडीपासून मग?
काडी स्ट्रॉंग केली, परत सात अ, सप्टेंबरला इथ्रेल मारलं.
हं.
तिथून अ, पानगळी झाल्यानंतर एक अ, पाऊस झाला होता, त्याच्यामुळं आम्हाला पाणी द्यायची काय आवश्यकता लागली नाही.
होय. औषधाविषयी रामा ॲग्रोटेकच्या काय कन्फ्यु कन्फ्युजन होतं का डोक्यात की होतंय ना?
नाही, कन्फ्युजन काय नव्हतं.
तुम्हाला कसा रिझल्ट वाटला, म्हणजे तुम्हाला कसं?
अ, पहिलं वर्ष असल्यामुळे चांगलं वाटतं, तसं काय नाही. परत मी अ, दुसरी सेटिंग मी धरली, त्याच्यामुळं दोन्ही आवरे तर रामा ॲग्रोटेकचे जे काय प्रोडक्ट वापरले मी.
हां,
तुम्ही पहिल्यापासून वापर केला प्रॉडक्ट आहे ना, सुरुवातीपासून म्हणजे आपण सेटिंगपासून
प- पहिल्यापासूनच आपण दोन केंड वापरले, अं, दोन केंड आपण बायोसमृद्धी आणि ज्ञानशक्तीचं दोन्ही वापरले होते काडी स्ट्रॉंग करण्यासाठी.
बायोसम सोलर
त्याच्यानंतर इथ्रेल मारल्यावर बी त्यांचंच पा पानाची कॅनॉपी चांगली येण्यासाठी तेच आपण बायोसमृद्धीने वगैरे अं, ह्याला रासायनिक खत अं, मारा मी फक्त एक तीस ते चाळीस टक्के फक्त बुरशीनाशक थ्रिप्स मावा यालाच फक्त केला, बाकीचं गरजेनुसार जास्त नाही.
गरजेनुसार वापरलं आपण, गरजेनुसार. शेतकरी मित्रांनो, सरांनी आपलं पहिल्यापासून प्रोडक्ट वापरलं, आपण बघतो आता रिझल्ट कसा आला बागेला त्यांच्या. फळांची साईज, फळांचं कलर, तरी अजून ह्याला रंगारी फवारे सर, आपलं रंगारी फवारणी आपण आज बघतो आपण
नॅचरल कलर आहे त्याचा.
नॅचरली कलर, अजून ह्याला आपण रंगारी दिलेलं नाही सर. बघता फळाची साईज बघा, साधारणतः हा फळ नाही चारशे ग्रॅम पर फळ गेलं सर. आता हे फळाचं बघा, आता कलर बघितला आपण तर अजून
हां, या सर जवळ. हं.
फळ कलरमध्ये उतरले आपलं. आता
बोल.
बघता आपण फळाचा कलर, ही कमाल आहे आपल्या बायोसृष्टीची. मालाला कलर, शायनिंग, चमक हे देतं आपलं बायोसृष्टी. तर अजून आपले डोस जाणार आहे सर याला अजून. बघता आपण मालाची सेटिंग कशी आहे ती.
एकंदरीत आता म्हणजे व्यवस्थित झालंय सगळं व्यवस्थापन आहे.
हा, पहिल्या वर्षी लोक म्हणते ते सक्सेस होत नाही, पण आपण झालेला आहे सक्सेस.
हं.
कारण
ही सर कशी कमाल सगळ्या
कसं आहे माहिती आहे का सर, अं, याच्यामध्ये Rama Agrotechची जैविक उत्पादनं आणि तुमचं कष्ट ह्या दोन्हीची जर जोड व्यवस्थित असेल ना.
हम्म नाही, नुसतं औषध बी वापरून चालत नाही, कष्ट करायचं
हां
सरांच्या वेळेला सर मग टायमिंगला डोस सोडण्या टायमिंग सर कष्ट टायमिंगला.
त्या वेळेच्या वेळेला सगळं झालं तर ठीक चालतं, नाही तर मग काय
हां
नुसतं ऐकून बी नाही, ते प्रत्यक्षात करावं पण लागते.
हां.
ही आहे आपल्या Rama Agrotechच्या जैविक खताची कमाल. मालाची साईज, कलर, शायनिंग, चमक सरी कमाल आपल्या बायोसृष्टीची आहे सगळी.
तुम्हाला एकंदरीत बाग बघून काय वाटतं सर, म्हणजे समाधान वाटतं कसं, म्हणजे औषध
हो, समाधान वाटतं. पहिल्या वर्षी आपण त्यांना सांगितलंच होतं, पहिल्या वर्षी आहे, जरी पहिल्या वर्षी म- माल कमी लागला तरी दुसऱ्या वर्षी माल जास्तीत जास्त. आणि मग त्यांना आणि मी त्यांना
पहिल्या वर्षानुसार फेल नाही आपलं, सक्सेस आपण.
अं, श- झालं होतं असं की पाऊस पडला होता, बाग नव्हती बी आली होती, फक्त आम्ही त्याच्यात ही करून औषधं ही देऊन बरोबर ही केलं. आणि दुसरी गोष्ट अशी की की त्यांची वेळोवेळी विजिट होत्या, विजिटमुळं पण व्यवस्थित फोन केला की ते येतात.
औषध वगैरे देऊन जात.
हां, औषध स्वतः.
शेतकरी मित्रांनो, सरांनी पहिल्या वर्षीच, पहिल्या सुरुवात, पहिल्याच बहाराला पहिल्यापासून आपला Rama Agrotechचा विश्वास ठेवला, त्यांनी प्रोडक्ट वापरले, त्यांना समाधान पण झाले, शिवाय त्यांना रिझल्ट पण नंबर एक आला. सर तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो, धन्यवाद.
धन्यवाद.